दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
स्त्री शक्तीचा, माता रमाईचा, माता सावित्रीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
स्त्री गंभीर नाही तर खंबीर आहे, वार नाही तर तलवार आहे, बोडली नाही तर धार आहे. स्त्री म्हणजे राख नाही तर पेटता अंगारा आहे. स्त्री सुद्धा एक माणूस असते, तिला पण तिचं आयुष्य असतं. तुडवली तर ती एक नागिन असते आणि डिवसली तर एक वाघीण असते. महिलांनी चूलमूल पुरते मर्यादित न राहून स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या कष्टाने, स्वतःच्या शिक्षणाने, स्वतःच्या बुद्धीने यशाचे शिखर गाठता येते. स्त्री समजायला खूप अवघड आहे. स्त्रीला सद्विवेक बुद्धीने आणि समजूतदारपणे समजून घेणारी व्यक्तीच पूर्णपणे ओळखू शकते. स्त्री जीवनाचा, तिच्या अस्तित्वाचा, तिच्या संघर्षाचा, स्वप्नपूर्तीचा, ध्येयप्राप्तीचा प्रवास पुरुषा इतका सोपा नक्कीच नाही. पण एका स्त्रीला पुढे जाण्यात खूप महत्त्वाचा आधारही पुरुषांकडूनच मिळतो. अगदी घरातलं उदाहरण घेतलं तर एका मुलीला वडील आणि भाऊ जेवढा पाठिंबा देतात तेवढा तिच्या आईचा नसतो. एका सुनेला भक्कम आधार सासरे, दीर, नवरा यांचा असतो, तेवढा सासू, नणंद आणि जावा यांचा नसतो. त्यामुळे स्त्रीच्या पुढे जाण्याच्या मार्गावर पुरुषापेक्षा जास्त अडथळा हा दुसऱ्या स्त्रीचाच असतो, हे देखील नाकारून चालणार नाही. जर आपण स्त्रीला पुढे जाण्यास आधार दिला तर नक्कीच तिचे आयुष्य यशस्वी होण्याचा मार्ग सोपा होईल, असे प्रतिपादन जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मायाताई निर्भवणे यांनी केले.
8 मार्च 2024 जागतिक महिला दिन. या जागतिक महिला दिनाच्या मी समस्त चांदवड शहरातील तसेच सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. या कार्यक्रमामध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी महिलांसाठी सक्षमीकरण कसे व्हावे याबाबत रात्रंदिवस कष्ट करून अतोनात प्रयत्न केले. यामध्ये आजची स्त्री केवळ घरातील सर्व जबाबदाऱ्या पार पाडून इतक्यापुरतीच न राहता ती आज घराबाहेर पडून सुशिक्षित झाली, सक्षम झाली. एवढंच नव्हे तर आजची महिला ही उच्चात उच्च पदावर गेली. ही केवळ बाबासाहेबांचीच किमया नसून केवळ त्यांचे कष्टाचे आणि श्रमाचे फळ आहे. कारण आज महिला सुशिक्षित झाली आणि ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 24 फेब्रुवारी 1947 रोजी संविधान संसदेमध्ये बहाल केले, त्या अन्वये अनेक कायदे केले. आज त्या कायद्यानुसार महिलांना हक्क अधिकार अनेक ठिकाणी सर्वच महिलांना अधिकार उपलब्ध करून दिले. आणि अशा पद्धतीने जर बाबासाहेबांनी महिलांसाठी अतोनात प्रयत्न केले तर आम आदमी म्हणजे आम आदमी नसून म्हणजे सर्वसामान्य माणसाने सुद्धा आपल्या घरातली स्त्री बाहेर जाऊन शिक्षित कशी होईल आणि ती प्रगती कशी करेल असे सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. आज बघा, आपल्या भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या भारताच्या राष्ट्रपती आहे. या एक अस्पृश्य SC कॅटेगरीतल्या असून त्या इतक्या जर पुढे जाऊ शकत्या तर घराघरातली सामान्य स्त्री का शिक्षित होऊन उच्च पदावर जाऊ नये? आणि म्हणून मी या समस्त सर्व महिलांना पुनश्च एकदा जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. त्यांच्या भविष्यात ते प्रगती करतील आणि सगळ्यात पुढे सर्व पदावर राहतील अशा अजून एकदा शुभेच्छा देते.
महाकारुणी तथागत भगवान बुद्ध, विश्ववंदनीय विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्री शिक्षणाचे द्योतक महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्री, माता भीमाई, माता रमाई या सर्व महामानवांना त्रिवार वंदन करून मी आज आपल्याला महिला दिनाचे दोन शब्दाचे महत्व सांगू इच्छिते. तरी आपण मला शांततेचं सहकार्य करावा ही माझी नम्र विनंती. सर्वप्रथम जागतिक महिला दिनाच्या माझ्या माता भगिनींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हजारो वर्षापूर्वी आपण सर्व बहुजन अस्पृश्य, आपण सर्व भीम बांधव आणि आपले सर्व हितगुज नातेवाईक आणि समस्त बहुजन हजारो वर्षापूर्वी विषमतेच्या जाळ्यामध्ये जखडलेले होते. अशा परिस्थितीमध्ये आपली काय परिस्थिती होती आणि बाबासाहेब जन्माला यायच्या अगोदर आपण पशु प्राण्यापेक्षाही जास्त हीन वागणुकीचे होतो. आपल्याला तशी वागणूक दिली जात होती, प्राण्यांना जवळ केलं जात होतं, परंतु आपल्याला पाणी देखील मिळत नव्हतं. बाबासाहेब जेव्हा जन्माला आले तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या न्यायाची ज्योत ही प्रज्वलित झाली की बाबासाहेबांनी ही ज्ञानज्योत प्रकट झाली आणि तेव्हापासून आपण सुशिक्षित झालो. हजारो वर्षापूर्वी महिला गुलामगिरीच्या जाळ्यात जखडलेल्या होत्या, त्यांना घरात दारात कुठेही मानाचं स्थान नव्हतं आणि म्हणून बाबासाहेबांनी 29 फेब्रुवारी 1947 रोजी संसदेमध्ये आपल्याला संविधान बहाल केलं आणि त्या संविधानाच्या माध्यमातून हिंदू कोड बिलातून आपल्या महिला बंधू भगिनींना सर्वांना न्याय मिळवून दिला आणि त्या कोड बिलाच्या माध्यमातून आपल्याला बरेच हक्क अधिकार उपलब्ध करून दिले.
पकड असं. चुटकी. काहीच नको बोलू असं.
आणि म्हणून आज भारताची राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू झाल्या एक अस्पृश्य समाजाची स्त्री.
हे आपल्याला जाणून घेतलं पाहिजे. आणि आजही आपल्याला एकदम दुय्यम दर्जाची वागणूक दिल्या जाती, का दिल्या जाती याची जाण विचारली पाहिजे आणि आपण सुशिक्षित झालं पाहिजे आणि बाबासाहेबांच्या विचाराचं आपण अनुकरण केलं पाहिजे. उत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डॉक्टर होतात, अनेक डिग्र्या घेतात, भारताच्या बाहेर जाऊन शिक्षण घेतात, पण बाबासाहेब झाले डॉक्टर ते मुर्द्यांना उठवून बसण्यासाठी, त्यांना प्रज्वलित करण्यासाठी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फार महान नेते होते. त्यांनी आपल्यालाच नव्हे तर बहुजनांना आणि समस्त सर्व समाजातील स्त्रियांना न्याय हक्क मिळवून दिले. न्याय हक्काच्या माध्यमातून जर सांगायचं झालं तर घटस्फोट, पोटगी, तिला जे जे अधिकार असेल आणि आज त्या अधिकाराच्या त्या बाबासाहेबांच्या 395 कलमाच्या अन्वये हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून आज आपण प्रत्येक खुर्चीचे मानकरी झालेला आहे. ही सार्थक अभिमानाची गोष्ट आहे. सांगायचं जर झालं तर बघा, सगळे किडनीवरचे डॉक्टर, कोणी पोटावरचे, कोणी हृदयावरचे, कोणी आतड्यावरचे, बाबासाहेब हे न्यायावरचे खऱ्या अर्थाने न्याय मिळवून देणारे आपले डॉक्टर झाले. आणि त्याने जातीयतेचा, विषमतेचा कॅन्सर सरसर कापला आणि आपल्याला आपले हक्क मिळवून दिले, या इंडियाला तारलं. असे होते ते महान डॉक्टर बाबासाहेब. आणि आपण त्यांच्या जीवनावर आपण बोललं पाहिजे, आपण सक्षम झालं पाहिजे, आपण सुशिक्षित झालं पाहिजे.
साहेबाचं बुड्डा नाही दिसत ना. बस. ए, खाली कर ना.
अशा पद्धतीने महिला दिनाचं आपण हे महत्व पटवून घेतलं पाहिजे. बोलण्यासारखं खूप आहे, अभ्यासही खूप झालेला आहे, पण वेळेअभावी मी आपली सर्वांची रजा घेते. जय भीम.
चांदवड येथे 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिवस म्हणून नुकताच संपन्न झाला. यावेळी प्रथम परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धाकृती पुतळ्याला व माता रमाई, माता सावित्रीबाई यांच्या प्रतिमेला स्वाभिमानी मंडळाचे उपाध्यक्ष मायाताई निर्भवणे यांच्या हस्ते हार अर्पण करून बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने महिला भगिनी उपस्थित होत्या.
शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
हा एकच दिवस महिलांचा गुणगान गाण्यासाठी असावा का, की हा एकच दिवस महिलांचा गुणगान गाण्यासाठी असावा का? तर मला असं वाटते की महिला दिन अगदी बैलपोळासारखं करून ठेवलं आहे. मी समजवते, जसे की एक शेतकरी बैलपोळाच्या दिवशी बैलाला सजवतो, त्याला वाजवत गाजवत पूर्ण गावात मिरवतो, त्याला खाऊ पिऊ घालतो आणि दुसऱ्याच दिवशी त्या बैलाकडून सगळी कष्टाची कामे करून घेतो. तसंच महिलांचं झालंय. महिला दिनाच्या दिवशी सर्व महिलांना शुभेच्छा द्यायच्या, त्यांच्या कौतुक करायच्या आणि दुसऱ्याच दिवशी त्याच महिलांकडून सगळी कामे करून घ्यायच्या, त्याच महिलांकडून जसं आधी वागतात तसंच वागतात. आपण आपल्या घरात लक्ष्मीची पूजा करतो, लक्ष्मीची मूर्ती आणतो आणि दुसरीकडे आपल्या घरातल्या लक्ष्मीचा अपमान करतो, आपल्या लक्ष्मीला शिव्या घालतो. तर खरंच महिलांना स्वातंत्र्य भेटलंय का? आजही बाळांपासून तर म्हाताऱ्या स्त्रियांना बलात्काराच्या सामोरे जावे लागते. तर आपण कसं काय म्हणतो की महिला आजही स्वतंत्र आहे, महिला आजही सुरक्षित आहे? या पुरुषप्रधान संस्कृतीने आजही महिलांना उंच आवाज करून बोलण्याचा हक्क दिला नाही. कदाचित सरकारने महिलांना स्वातंत्र्यही दिला असेल, महिलांना हक्कही दिला असेल, पण घरामध्ये आजही स्त्रियांना उंच बोलण्याचा हक्क मिळाला नाही. महिलांना कुठलाही प्रथम स्थान नाही. माणसं महिलांना कधी त्यांचे विचार विचारत नाही. तर आपण कसं काय म्हणतो की महिलांना स्वातंत्र्य मिळालं आहे?
घेऊन जोडीत रमामाईला घेऊन जोडीत, बाई ग भीम बसलाव रथाच्या गाडीत, बाई ग भीम बसलाव रथाच्या गाडीत. पांढऱ्या रंगाचे वारू त्या रथाला झुपलेत सरू, पांढऱ्या रंगाचे वारू त्या रथाला झुपलेत सरू. रमा दिसते गुलाबी साडीत, रमा दिसते गुलाबी साडीत, बाई ग भीम बसलाव रथाच्या गाडीत, बाई ग भीम बसलाव रथाच्या गाडीत. वरल्या आळीच्या त्या वारूत, वरल्या आळीच्या त्या वारूत.
जय भीम. मी आत्ता माझे नाव सामंती प्रवीण फरांदे. मी आता तुम्हाला गाणं म्हणून दाखवत आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. राजा राणीच्या जोडीला पाच मजले माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजले माडीला, आहे कोणाचं योगदान, आहे कोणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला. पंचपक्वान्न खाणारा तू कुळाचा भिकारी, आता आली या वरदानी, या माडीत गाडीत अपशंकर मल्हारी. जत्रा उरुस करतोस तुझ्या खेड्यातल्या वाडीला, जत्रा उरुस करतोस तुझ्या खेड्यातल्या वाडीला. आहे कोणाचं योगदान, आहे कोणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लीलाबाई भडांगे ह्या होत्या. यावेळी सत्कारमूर्ती महिला सुमन शिंदे, केदुबाई भडांगे, शकुंतला बनकर, बायजाबाई निकम, कलाबाई जगताप, शोभा जाधव, मथाबाई जगताप यांना चोळी, बांगडी, स्वीट चॉकलेट देऊन स्वाभिमानी मंडळाचे उपाध्यक्ष मायाताई निर्भवणे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी अलका बनकर, वर्षा भडांगे, प्रज्ञा जाधव, एलिंजे, प्रज्ञा भडांगे, लीलाबाई केदारे, वंदना अहिरे, अनिता केदारे, ज्योती दिवर, प्रतिभा साळवे, मंगल भडांगे, अनिता निर्भवणे, मीना निर्भवणे, प्रज्ञा निर्भवणे, सुल्याताई भडांगे, सुमनताई बनकर आदी महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचा सत्कार समारंभ मायाताई निर्भवणे व अनिता जाधव, स्वाभिमानी मंडळाच्या सर्व सदस्या उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रस्ताविक सिंधुबाई लोखंडे यांनी केले, तर सूत्रसंचलन मायाताई निर्भवणे यांनी केले, तर आभार बेबीताई जाधव यांनी मानले. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.